तर शेतकऱ्यांचं म्हणणं आता असं आहे की केंद्रात विरोधकांनी एकत्र यावं आणि एक दिवशी अधिवेशन बोलवावं, कारण का जे काही घडतंय, जे काही आता मोर्चे येत आहेत दिल्लीकडे, त्यांना थांबवण्याचा प्रकार.
आज आपण सामनाचा अग्रलेख वाचला असेल, आम्ही तीच भूमिका मांडलेली आहे की शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, विशेषतः M S P, minimum support price, आणि याशिवाय इतर काही मागण्या आहेत, त्यातलं मिनिमम सपोर्ट प्राइस हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा देशभरातला आहे. मी स्वतः दोन दिवस दिल्लीत होतो. माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या काही नेत्यांशी माझी चर्चा झाली. शेतकऱ्यांचं जे नेतृत्व आहे ते साधारण यावेळेला पंजाबातलं आहे. पंजाबातून हजारो शेतकरी निघालेले आहेत आणि ज्या चार प्रमुख बॉर्डर्स आहेत त्यातली शंभू बॉर्डर अंबालाच्या मागच्या बाजूला आहे आणि बाकी सर्व ठिकाणी पॅरामिलिटरी फोर्स, अर्धसुरक्षा बल ज्याला आपण म्हणतो, पोलीस आणि इतर सशस्त्र सेना तिथे उभ्या केलेल्या आहेत. तरीही शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. ज्या पाच शेतमालाविषयी पियुष गोयल यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे एम एस पी संदर्भात, तो शेतकऱ्यांनी फेटाळलाय, कारण संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी तो योग्य नाही. कापूस असेल, उडद असेल, इतर काही मका आहे त्याच्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये द्राक्ष आहेत, महाराष्ट्रामध्ये कांदा आहे, कापूस आहे, हा महाराष्ट्रातलं सुद्धा शेतीचा प्रश्न हा अत्यंत गंभीर आहे. देशातल्या राज्यानुसार शेतकऱ्यांचे प्रश्न आणि उत्पादनं वेगळी आहेत. अशा वेळेला देशातल्या शेतकरी नेत्यांनी एकत्र यावं आणि या विषयावरती एकत्र येऊन सरकारकडे मागणी करावी अशी त्या शेतकऱ्यांची भूमिका आहे. शेतकरी जर पुढे गेले बॉर्डर क्रॉस करून तर त्यांच्यावर गोळ्या झाडण्याची तयारी सरकारने केलेली आहे, ही माझी माहिती आहे. पण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीच्या दिशेने येऊ द्यायचं नाही असं सरकारने ठरवलं आहे. शेतकऱ्यांचे मुर्दे पडले तरी चालतील, पण शेतकऱ्यांच्या एम एस पीला देण्यासाठी सरकार आपल्या तिजोरीत हात घालणार नाही. सरकारकडे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने भरपूर पैसे आहेत भाजपकडे, हजारो कोटी. पीएम केअर फंडामध्ये लाखो कोट्यावधी रुपये पडलेले आहेत. अदानीला देण्यासाठी हजारो कोटीचे व्यवहार होत आहेत. पण शेतकऱ्यांच्या एम एस पी साठी जे साधारण सव्वा दोन लाख कोटी लागणार आहेत त्यासाठी सरकार कोणत्याही प्रकारची तरतूद करायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे आज पंजाबचा शेतकरी उठलाय, हळूहळू उत्तर प्रदेश, हरियाणा हा हिंदी पट्ट्यातला शेतकरी पुढे जातोय आणि देशभरातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते लढतायत. त्यांच्यामुळे त्यांची अपेक्षा योग्य आहे की देशातल्या शेतकऱ्यांना, विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा. आणि मी आता या विषयावरती उद्धवजींशी बोललो सकाळी, उद्धवजी इतर नेत्यांशी चर्चा करतो.
कांदा निर्यात बंदी देखील कायम आहे.
महाराष्ट्रात देखील सर कांदा निर्यात बंदीवरील स्टेटमेंट आपण पाहिलं असेल तर
शेतकऱ्यांची दिशाभूल सरकार करते का?
शेतकऱ्यांची या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची दिशाभूल सुरूच आहे.
शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण.
नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरीच्या खासदार भारती पवार यांच्या विरुद्ध फार मोठं आंदोलन सुरू आहे. फसवणूक या निर्यात बंदीच्या संदर्भात संपूर्ण देशभरात सुरू आहे, पण महाराष्ट्र आणि पंजाब हे दोन कृषीप्रधान राज्य आहेत. तिकडल्या शेतकऱ्यांच्या उत्पादनावर देशाचं पोट भरलं जातं, पण त्यांचीच फसवणूक होते.
तर मराठा आरक्षण जे काल देण्यात आले आहे दहा टक्के, ते आरक्षण टिकेल असं तुम्हाला वाटतंय का? कारण का शरद पवार यांनी देखील असा प्रयत्न व्यक्त केला, दोन हजार चौदा आणि अठराचे जे तरतूद केली होती विधेयक ते परत मांडण्यात आलं.
फसवा फसवीचा खेळ आहे आणि ही फसवा फसवी मराठा आरक्षणापासून ते चंदीगडच्या महापौर पदापर्यंत, निवडणुकापर्यंत सर्वत्र देशात फसवा फसवी सुरू आहे. भारतीय जनता पक्ष हा फसवा फसवीच्या पायावर उभा आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. माझ्या माहितीप्रमाणे आत्ता दुपारी बारा वाजता जरांगे पाटलांनी त्यांच्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक बोलावलेली आहे आणि त्यात ते पुढील आंदोलनाची दिशा मांडतील. याचा अर्थ असा आहे, काल सरकारनं जो एक फसवणुकीचा प्रकार केला दहा टक्के आरक्षणाचा, तो मराठा समाजाला अजिबात मान्य नाही. त्यांना वाटते त्यांची फसवणूक झाली, सरकार त्यांचं समाधान करण्यात अपयशी ठरलेलं आहे. अशा वेळेला उद्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली तर सरकार गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणे फक्त वरातीमध्ये नाचणार आहे का? हा प्रश्न आहे. मंत्री नाचतायत रस्त्यावर आणि जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. हा मराठा समाज अस्वस्थ आहे. हे असं नाचून का प्रश्न सुटणार आहेत का?
महाराजांनी शपथ घेतली होती मग.
महाराजांची शपथ खोटी आहे.
बाळासाहेब ठाकरेंची यांनी अनेकदा शपथ घेतलेली आहे, आम्ही शिवसेना सोडणार नाही म्हणून. ह्या लोकांनी बाळासाहेबांच्या समाधीसमोर, बाळासाहेबांच्या मातोश्रीतल्या खुर्चीसमोर यांच्या शब्दांवरती काय विश्वास ठेवताय?
तर कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते.
हा,
बाबा, इंडिया आघाडी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, त्या बैठकांना कुठेतरी ब्रेक लागलेला.
अजिबात नाही. महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत, एकमेकांशी संपर्क चालू आहे, जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे. लवकरच मला असं वाटतं राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येण्याआधी जागा वाटप पूर्ण झालेला असेल.
सर, फार्मर्स का जो किंवा महाविकास आघाडीच्या सभा आहे या देखील होणार होत्या, मात्र अद्याप त्याची काही घोषणा झाली
वज्रमुठ सभा
होतील ना, होतील ना.
नाही.
ते मध्ये महाराष्ट्रातले तुम्ही पाहताय आंदोलन सुरू आहेत. उद्धव साहेबांचे दौरे आम्ही काही ठिकाणी रद्द केले मराठवाड्यातले या सगळ्या प्रकारामुळे. तरीही उद्या आम्ही सकाळी माननीय उद्धव ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. साधारण त्यांचा तीन दिवसाचा दौरा आहे. नांदेडला उतरून ते हिंगोली, परभणी अशा भागात उद्या तुम्हाला पूर्ण दौरा मी देईन त्यांचा. पण उद्या सकाळी ते मराठवाड्यातला दौऱ्यावर उद्धव साहेब निघालेले
सर,
सर, जे पी नड्डा
आहेत.
किसानों का प्रोटेस्ट चल रहा है सर, किसानों का प्रोटेस्ट चल रहा
देखील मुंबई दौऱ्यावर आहे.
फार्मर्स का प्रोटेस्ट जो है वो हर जगह चल रहा है, हिंदी में बता दीजिए बॉर्डर।
है और सरकार की तरफ से कहा गया कि शांति की बात सरकार बोल रही है,
किससे शांति,
मतलब पीस टॉक की बात कर रही है किसानों को।
किसके साथ? किसानों को पीस टॉक की जरूरत नहीं है, किसानों को एम एस एम एस पी की जरूरत है, मिनिमम सपोर्ट प्राइस, पेंशन, हाँ. और जो किसान दो हज़ार बीस के आंदोलन में मारे गए हैं, सात सौ किसान की डेथ हो गई है, उनके परिवार के एक सदस्य को नौकरी.